निरीक आपल्या तालुक्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय जितेंद्र भाऊ मराठे, तालुक्याचे निरीक्षक आदरणीय उन्मेष भाऊ पाटील, तालुक्याचे युवक जिल्हाध्यक्ष आदरणीय मनोजजी महाजन, आदरणीय डॉक्टर जितेंद्रजी ठाकूर, शिरपूरचे तालुकाध्यक्ष दत्तूभाऊ पाडवी, शिरपूरचे तलु तालुका शिरपूर शहराध्यक्ष आदरणीय हेमराज भाऊ राजपूत आणि ज मंचावर उपस्थित असलेल्या आमच्या जिल्हाध्यक्षा आदरणीय उषाताई पाटील, हिमानाताई वाहक यांच्या सगळ्यांचे मी मनापासून आणि इथे जमलेल्या खूप वेळापासून आमच्या जयंतराव साहेबांना आणि अमोल कोल्हे साहेबांना भेटण्यासाठी आतुर असलेले सर्व शिरपूरकर माता भगिनींचे मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षातर्फे मनपूर्वक स्वागत करते आणि माझ्या प्रास्ताविकाला सुरुवात करते. साहेब, शिरपूरमध्ये जे विकासाच्या नावावर राजकारण सुरू आहे ते आम्हाला कदापि मान्य नाही. शिरपूरमध्ये सगळा सहकार हा बंद पडलेला आहे. त्याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे शिरपूर सरकारी साखर कारखाना. केवळ निवडणुका आल्या की काहीतरी नवीन नवीन युक्ती काढायच्या आणि नवनवीन युक्त्या काढून शेतकऱ्यांची दिशाभूल करण्याचा प्रोग्राम हा दर पंचवार्षिकला सुरू आहे. सूतगिरणीची परिस्थिती काही वेगळी नाहीये. सूतगिरणीत करोडोंचा अपहार झालेला आहे. अनेक ठेवीदारांचे पैसे अडकलेले आहेत. सूतगिरणी बंद आहे. याच्या विरुद्ध एक याचिका देखील दाखल करण्यात आली होती, परंतु काय जादू झाली काय माहिती, ती याचिकाच मागे घेतली आणि सगळ्या जिथलचे संचालक मंडळ होतं त्यांना अभय देण्यात आला. शिरपूर तालुक्यातील पतसंस्था, नावारूपाला आलेल्या पतसंस्था, कोऑपरेटिव्ह बँका आज बंद आहेत. तिथे कोटावधींचा भ्रष्टाचार झालाय, ठेवीदारांच्या ठेवी अडकून पडलेल्या आहेत. याला जबाबदार कोण? शिरपूर तालुका हा आदिवासी बहुल तालुका आहे. आमचा आदिवासी बांधव आजही पंधरा हजार वनदावे हे प्रलंबित आहेत, त्याचा आणखीही निकाल लागलेला नाही. आमच्या आदिवासी बांधवांना जातीचे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी एवढ्या समस्यांचा सामना करावा लागतो की त्यामुळे त्यांना ते जातीचे प्रमाणपत्र वेळेवर मिळत नाही आणि शासकीय योजनांचा लाभही मिळत नाही.
विवेक, आप गए नहीं? सर वो वीटी का टूर्नामेंट था ना आज। मीटिंग है सर.
याला जबाबदार कोण?
आप जाओ
त्याचप्रमाणे पेसा निधीचा गंभीर प्रश्नही अजून सुटलेला नाही.
जाओ, फोटो जरूर खींचना।
आजच्या या शिवस्वराज्य यात्रेनिमित्त आवर्जून मला एक गोष्ट सांगावीशी वाटते साहेब.
If you allow us, we'd love to. Chai chai, गर्मा गर्म चाय for everyone.
या शिरपूर तालुक्यामध्ये इथे जमलेल्या तमाम शिवभक्तांचं गेल्या अनेक वर्षांपासूनचं स्वप्न आहे की आमच्या शिरपूर तालुक्यात एक शिवछत्रपतींचा अश्वारूढ पुतळा व्हावा,
Whiskey on the rocks, right? Two go. That's Gaurav for you.
यार परसों इस गधे का फेयरवेल है।
परंतु
मैं सबको ग्रुप पे मैसेज डाल देती हूँ।
सत्ताधारी केवळ आश्वासनांवर आश्वासने देऊन आमची बोळवण करत आहेत.
कैसे बताएगी सबको?
वीर योद्धा महाराणा प्रताप यांचाही पुतळा बसवण्याचे दरवेळेस आश्वासने दिली जातात, परंतु आजपर्यंत ती गोष्ट पूर्ण झालेली नाही.
रोहित हमेशा के लिए लंदन जा रहा है, पता नहीं यार फिर कब मिलेंगे। तो जो भी करते हैं दिल से करते हैं, है ना?
समस्या अनेक आहेत. असं दाखवलं जातं, असं भासवलं जातं की विकास झाला, विकास झाला, हा फसवा विकास आहे. जोपर्यंत तो विकास आमच्या तळागाळातील आदिवासी बांधवांपर्यंत पोहोचत नाही तो विकास नाही.
मी इथे आवर्जून सांगू इच्छिते, आत्ताच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीच्या निकालावरून आपल्याला लक्षात येईल की शिरपूर तालुक्यातील मतदारांनी भरघोस मते, अगदी लक्षणीय मते महाविकास आघाडीला दिलेली आहे आणि त्यात तर विशेषतः आदिवासी बहुल भागातून बहुसंख्य मते ही आपल्या महाविकास आघाडीला मिळालेली आहे.
कार्यकर्त्याच्या मनामध्ये रुजवली, असे आदरणीय पवार साहेबांचे निष्ठावंत सेनापती आदरणीय जयंत पाटील साहेब,
आम्ही हे करू शकलो कारण की आमच्या पाठीमागे आमच्या पक्षामध्ये जनतेच्या समस्यांची जाण असलेले, जनतेच्या विकासासाठी काय हवं, जनतेच्या हितासाठी काय हवं याचे जाण असलेले मार्गदर्शक नेते आम्हाला मार्गदर्शन करीत आहेत.
व्यासपीठावर उपस्थित, ज्यांनी आपल्या अभिनयाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास घराघरापर्यंत पोहोचवला, असे संसद रत्न डॉक्टर अमोल कोल्हे साहेब,
पक्षाने वेळोवेळी दिलेल्या आदेशानुसार आंदोलने असतील, उपक्रम असतील, आम्ही शिरपूर तालुक्यात पूर्ण शक्तीनिशी राबवलेले आहेत. त्यामध्ये
आपल्या सर्वांचे लाडके नेते, माजी राज्यमंत्री, शांत, संयमी आणि मनमिळाऊ व्यक्तिमत्व असलेले आदरणीय
विविध उपक्रम आम्ही घेतलेले आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर गाव तिथे शाखा,
Um, just give me a second, please.
Prajakta दादा,
Saturday night meeting.
महिलांसाठी आरोग्य मेळावे,
ज्येष्ठ नेते
Saturday I can't.
महिलांसाठी
अंकुश Anna
Can you go?
बचतीचे
Kakade,
Saturday.
काय महत्त्व आहे याचे मेळावे,
Let's go.
जिल्ह्याचे अध्यक्ष Rajendra Tatya Phalke, कार्याध्यक्ष.
राष्ट्रवादीचा वर्धापन दिन.